Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
धक्कादायक, धावत्या ट्रॅव्हल्समधून नवजात अर्भक फेकले, अमानवीय कृत्य करणारी तरुणी आणि तरुण ताब्यात. एकोणीस वर्षीय मुलगी आणि एकवीस वर्षीय मुलाने नवजात अर्भकाला धावत्या ट्रॅव्हल्स बसमधून फेकून दिल्याची धक्कादायक घटना परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यात घडली असून या घटनेनंतर एकच खळबळ उडाली आहे. पुण्याहून परभणीकडे येणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्समध्ये हे दोघेजण प्रवास करत होते. त्या दरम्यान त्यांनी हा प्रकार पाथरी तालुक्यातील देवनांद्रा परिसरात आल्यावर केला आहे. संबंधित युवक आणि युवती आंतरजातीय प्रेम संबंधांमधून एकत्र राहत होते. यातून बाळाचा जन्म झाल्याचं समोर आलं आहे. या घटनेनंतर याची माहिती ट्रॅव्हल्समधील एका महिलेने पोलिसांना फोनद्वारे कळवण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी देखील त्वरित पाऊल उचलत ट्रॅव्हल गाडीचा पाठलाग करून परभणी येथून या दोघांना ताब्यात घेतलं आहे. संबंधित युवतीला पुढील उपचारासाठी परभणीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Parbhani.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.